पाच लाखात घर देण्याचा दावा करणाऱ्या मेपल शेल्टर कंपनीनं ग्राहकांचे पैसे परत देण्यास सुरुवात केली. शिवाजीनगर येथील कंपनीच्या मुख्यालयात पावती आणि ओळखपत्राची पडताळणी करून पैसे परत दिले जात आहेत. ज्याप्रमाणे गर्दी नोंदणीसाठी होती तशीच गर्दी पैसे घेण्यासाठी देखील नागरिकांनी केली आहे. दोन दिवसापूर्वी सरकारने मेपल ग्रुपला पैसे परत करण्याचा आदेश दिला होता. पाच लाखात घर देण्याचा दावा करणाऱ्या मेपल शेल्टर कंपनीनं ग्राहकांचे पैसे परत देण्यास सुरुवात केली आहे. शिवाय ही योजना नियमानुसारच होती असंही मेपल शेल्टर कंपनीतर्फे स्पष्ट करण्यात आलंय. शिवाजीनगर येथील कंपनीच्या मुख्यालयात पैसे परत दिले जात आहेत. त्यासाठी पावती आणि ओळखपत्र दाखवावं लागते. ज्याप्रमाणे नोंदणीसाठी गर्दी होती तशीच गर्दी आता पैसे मागण्यासाठी आहे. मेपल ग्रुपला नागरिकांचे पैसे परत करण्याचे आदेश दोन दिवसापूर्वीच देण्यात आले होते. मात्र दोन दिवसापासून मेपल ग्रुपने सरकारचा आदेश धाब्यावर बसवला होता. मात्र आता अटक टाळण्यासाठी मेपल ग्रुपने नागरिकांचे बुधवारपासून पैसे परत करण्यास सुरुवात केली आहे.
इंडिया हाऊसिंग डेमध्ये सत्तावीस फेब्रुवारी हे दोन हजार पंधराला एक लाख रुपये भरलेले आहेत. पौडच्या साईटवरती मला फ्लॅट मिळणार होता सी बिल्डिंगमध्ये सहाशे एक नंबरचा. अजूनही तिथे कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन नाही. ज्यावेळेस आम्ही जाऊन आलो तर फक्त मॅपिंग केलेलं होतं, त्याच्या पलीकडे तिथे कुठलीही प्रोसिजर झालेली नाही.
आता तुम्ही पैसे मागायला गेला होतात का?
आता पैसे मागायला जा आतमध्ये फक्त एक हजार रुपयेवाल्यांनाच घेतात फक्त. आमच्या पैशांचा काही विषय नाही अजून. आता आम्ही हे सगळं आलो आहे. सकाळी मी पेपरला फोन केला, पेपरमध्ये जो नंबर आला आहे त्या नंबरवर सुद्धा फोन केला, त्या फोनवरून सुद्धा मला काही रिप्लाय मिळालेला नाही. पोलीस चौकीचा नंबर अजून सुद्धा मला रिप्लाय मिळालेला नाही.
फसवणूक होऊन सुद्धा काही नागरिकांनी पैसे परत घेतले नाही. एक मे पर्यंत मेपलने दिलेले आश्वासन पूर्ण करणार का याकडे त्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आणि अकराशे पंचेचाळीस रुपये भेटलेले आहेत आम्हाला आणि आम्ही थोडा विश्वास ठेवलेला आहे, त्यामुळे आम्ही आता नाव दिलेलं आहे. ज्यावेळेस आम्हाला ते फोन करून बोलवणार आहे त्यावेळेस आम्ही सगळं बघू.
तुम्ही आला तर
कागदपत्र तर दिलेलेच नाही त्यांनी, कुणालाच दिले नाही तर आम्हालाच काय देतील.
काय त्याच्या पुढचं काय?
घरचं तर ते काहीच माहीत नाही आहे आणि ज्यावेळेस आम्ही पूर्ण पूर बघणार त्यावेळेसच बुकिंग करणार. आता फक्त नाव दिलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
गव्हर्नमेंटने दीड लाखाचं घर द्यायचं आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्याची बी रक्कम वाढवली.
पुणे मेट्रो प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.